नमस्कार, मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण येथे जे चेरी किंवा सगळ्यात लहान गोल गोल असे टमाटे असतात त्यांची recipe पाहणार आहोत. ही recipe अगदी पाच मिनिटांमध्ये झटपट अशी तयार होते. यामध्ये आपण कोणतंही वाटण न घालता झटपट अशी तयार करणार आहोत. चवीला अतिशय अप्रतिम अशी लागते. घरातील सगळीच मंडळी चाटून पुसून खातील अशी ही recipe आहे, तर नक्की पूर्ण पहा. गावाकडे हे हमखास रानामध्ये मिळतात, परंतु शहरामध्ये हे विकायला येतात. विकायला आल्यानंतर तुम्ही हमखास घेऊन याची recipe करू शकता. दिसायला अतिशय अप्रतिम असे दिसतात. तर सर्वप्रथम आपण येथे टोमॅटो धुवून घेतले, त्यानंतर या पद्धतीने वेगळे करून घ्यायचं. समोरचं देठ याचं काढून घ्यायचं आहे आणि आता हे टोमॅटो आपण कट करून घेणार आहोत. तर चेरी टोमॅटो फक्त मध्यभागी एक कट मारून आपल्याला याच्या दोन बाजू वेगळ्या करून घ्यायच्या. याच पद्धतीने येथे आपण सर्व टोमॅटो छान असे कट करून घेणार आहोत. तर टोमॅटो कट करून झाल्यानंतर आता गॅसवर एक कढई ठेवली. कढईमध्ये तेल घातलं. तेल छान तापल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी छान तडतडल्यानंतर अर्धा चमचे यामध्ये जिरे घालून घेतले. जिरी मोहरीची फोडणी छान अशी तयार झाल्यानंतर यामध्ये कट करून घेतलेला एक मध्यम आकाराचा कांदा आपल्याला घालून घ्यायचा. कांदा छान असा लालसर होईपर्यंत आपल्याला येथे परतून घ्यायचा आहे. ही सर्व फोडणी आपण मंद गॅसवर तयार करणार आहोत. तर कांदा आपल्याला जास्त लालसर न करता या पद्धतीने सोनेरी झाला का अर्धा चमचा मोहरी यामध्ये घालून घ्यायचं. अर्धा चमचा येथे मी मिरची पावडर घालून घेतली आणि अर्धा चमच्याच्याच प्रमाणात येथे गरम मसाला पावडर मी घालून घेतली. तर तुम्ही मसाले तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. अतिशय सुंदर आणि चविष्ट स्वादाची गावरान पद्धतीची ही recipe आहे. कधीतरी बाजारामध्ये हे टोमॅटो उपलब्ध होतात, त्यामुळे ही recipe हमखास करून पहा. आता कट करून घेतलेले टोमॅटो आपण यामध्ये घालून घेतले. आता टोमॅटो आपल्याला छान असा यामध्ये परतून घ्यायचा. यावर चवीनुसार मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो झटपट असा मऊ होतो. तर घेतलेले सर्व मीठ आपल्याला चवीनुसार यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर हा टोमॅटो छान असा मिक्स करून घ्यायचा, म्हणजे तो झटपट असा मऊ होतो आणि recipe ही झटपट अशी तयार होते. तर हे पहा, या पद्धतीने आपला टोमॅटो छान असा मऊ झाला. कट करून घेतलेली कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची.
कोथिंबीरीचा सुंदर असा स्वाद आपल्या भाजीमध्ये उतरतो. तर हे पहा, या पद्धतीने येथे आपलं छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. आता यामध्ये अर्धा वाटी आपण पाणी घालून घेतलं. यामध्ये तयार होणारा रस्सा आमच्या घरामध्ये अतिशय आवडीचा असल्यामुळं यामध्ये पाणी घातलं तर तुम्हाला जर हे recipe पाण्यामध्ये करायची नसेल तर तुम्ही सुकी करू शकता. अगदी दोन ते चार मिनटं छान अशी शिजवून घ्यायची. या पद्धतीने येथे आपले चेरी टोमॅटोची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर यामध्ये दाण्याचा कूटसुद्धा घालू शकता. तर आता झटपट अशी गरमागरम सर्व करायची. अगदी वाढून घेतल्याबरोबर तोंडाला पाणी सुटेल इतकी सुंदर आणि चटपटीत तयार होणारी ही recipe आहे. तुम्ही ही भाकरी चपातीबरोबर किंवा पांढऱ्या भाताबरोबर वाढली तर Tomatosar सारखी नक्की लागते. स्वादाला अतिशय उत्तम अशी आहे. जर टोमॅटो आंबट असेल तर तुम्हाला यामध्ये थोडी साखर किंवा गूळ घालून तुम्ही याचा आंबटपणासुद्धा कमी करू शकता. तर recipe नक्की करून पहा. आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.